की या राज्यातलं भाजप आणि सेनेचं सरकार घालवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार.
शरद पवार राजकारणातलं एक असं नाव ज्याला महाराष्ट्रानं भरपूर प्रेम दिलं, विश्वास दिला. पण या व्यक्तीनं महाराष्ट्राच्या वाट्याला काय दिलं? जातीपातीचं राजकारण, धर्माधर्मात फूट, घराणेशाही, भ्रष्टाचार, खोटारडेपणा, आपल्याच माणसांचा विश्वासघात. आधी पवार मोठे चतुर राजकारणी आहेत असं चित्र निर्माण केलं गेलं, पण महाराष्ट्राच्या जनतेला जे हवंय ते शरद पवार या माणसानं आणि त्याच्या पक्षानं कधीही केलं नाही. म्हणूनच पवार जे बोलतात ते कधीही करत नाहीत आणि पवार जेव्हा बोलून दाखवत नाहीत तेव्हा ते असंख्य काळ्या कर्तुती करण्यात मग्न असतात. महाराष्ट्र आता या माणसाच्या कावेबाजपणाला पुरता जाणू नये. आपण धर्मनिरपेक्ष आहोत असं सांगून हिंदू धर्माबद्दल मुद्दाम तिरस्कार करायचा.
संजोग वाघेले यांनी माझा आणि छगन भुजबळ यांना पुणेरी पगडी देऊन आमचं स्वागत केलं. जी पगडी मी त्यांच्या हातात देईन ती पगडी इथून पुढं आपल्या सगळ्या कार्यक्रमामध्ये वापरली गेली पाहिजे.
हिंदू देवतांचा अपमान करायचा
तुमच्या देवाचे बाप आम्ही आहोत.
आणि मुस्लिम दुखावले जाऊ नये म्हणून जबाबदार पदावर असतानाही अवघ्या देशाला, महाराष्ट्राला उद्देशून एक भलं मोठं खोटं सांगायचं.
शरद पवार ने भी इस बात को स्वीकार किया है कि 1993 में मुंबई में हुए धमाकों में 12 के बजाय उन्होंने 13 जगहों का जिक्र किया था, जिनमें एक मुस्लिम बहुल इलाके को उन्होंने जोड़ा था।
हे फक्त शरद पवार नावाचा घाणेरडा नेताच करू शकतो. हेच शरद पवार आज त्यांच्याच राजकीय विद्यापीठात शिकलेल्या भ्रष्टाचाऱ्यांना, समाजकंटकांना निवडणुकीत वाजत गाजत घेऊन आले. गृहमंत्री पदाची बरबटलेली कारकीर्द गाजवलेला अनिल देशमुख, छत्रपती शिवरायांना लुटेरा म्हणणारा जयंत पाटील, छत्रपती शिवरायांचा वारंवार अपमान करणारा हिंदू द्वेष्टा जितेंद्र आव्हाड, समाजवादी पक्षातून उधार घेतलेला विखारी फहाद अहमद, निवडणुकीत उभं राहण्याची धमक नसलेला अन महाराष्ट्रातल्या मराठ्यांची दिशाभूल करणारा मनोज जरांगेही याच पवारांचा प्यादा.
आयुष्यभर विश्वासघाताचं राजकारण करणाऱ्या पवारांना अजूनही सत्तेचा मोह आवरेना. पण लिहून घ्या पवार साहेब, महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात तुम्ही पेरलेलं विष आता तुमच्यावरच उलटतंय. तुमच्या पापांचा घडा भरलाय. तुमच्या कर्माचं फळ तुम्हाला मिळणारच आहे. ज्या महाराष्ट्राला अंधारात ठेवून तुम्ही डावपेच आखत राहिलात, तोच महाराष्ट्र एकजुटीने तुम्हाला उत्तर देणार.